काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी सिडकोमध्ये 5,000 कोटींचा जमीन घोटाळ्याचा गंभीर आरोप केला होता. हा आरोप सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यावर झाला, ज्यात शिरसाट हे सिडकोचे अध्यक्ष असताना त्यांनी बिलवलकर यांना सुमारे 150 एकर जमीन जी मुंबईमधली आहे, नवी मुंबईमधली आहे, ती त्यांना दिली आणि त्यामध्ये 5,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केला असं रोहित पवार म्हणाले. आता या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी आणि संजय शिरसाट यांचा तत्काळ राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी देखील रोहित पवार यांनी आता केली आहे. मात्र यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असे आरोप रोज केले जातात, पुरावे द्या असं म्हणत रोहित पवार यांनाच आव्हान दिलं होतं. तर या आव्हानाला सामोरे जात आता रोहित पवार यांनी आज सोमवारी दिनांक 25 ऑगस्ट रोजी पत्रकार परिषद घेतली आणि तब्बल 12,000 पानांचे बॅग भरून कथित पुरावेच समोर आणलेत. आता या कागदपत्रांमुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. या कागदपत्रांमध्ये काय आहे, त्यामुळे शिरसाट कसे अडचणीत आलेत, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, रोहित पवार यांनी काहीच दिवसांपूर्वी नवी मुंबईतील जमीन घोटाळ्याबाबत गंभीर आरोप केले होते. या दरम्यान त्यांनी सिडको अहवाल देखील वाचून दाखवला. मुंबईतील जमीन घोटाळ्यात मंत्री संजय शिरसाट यांचा हात असल्याचा त्यांनी गंभीर आरोप केला. म्हणजे जर आपण गेले काही महिन्यांचा घटनाक्रम आणि विरोधी पक्षाकडून रोहित पवारांची जी बाजू मांडली जाते ती पाहतो, तर त्यांनी सातत्याने मंत्री संजय शिरसाट यांच्यावर गंभीर आरोप आणि टीका केल्या. मग त्यांचा बेडरूम मधील पैशांचा व्हायरल झालेला व्हिडिओ असेल किंवा त्यांचा विट्स हॉटेलचं प्रकरण असेल, ज्यामध्ये ते शिरसाट यांनी बाजारभावापेक्षा कमी पैशात हॉटेल विकत घेण्याचे प्रकरण जे होतं ते त्यांनी समोर आणलेलं आणि त्यावरती टीका केलेला. सर्वच घटनांमध्ये रोहित पवारांनी शिरसाट यांच्यावर जोरदार टीका केली आहे. मात्र आता रोहित यांनी एक गंभीर विषय हाती घेतलाय, ज्यात त्यांनी मंत्री संजय शिरसाट यांनी सिडकोचे चेअरमन असताना 1000 कोटी रुपयांचा म्हणजे कित्येक हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केलाय. पवारांनी आज पत्रकार परिषद घेत म्हटलं, आम्ही मागच्या वेळी पण या प्रकरणाबाबत पुरावे सादर केलेले, त्यानंतर आमच्यावर काही लोकांनी टीका केली. एकनाथ शिंदे म्हणाले महादेव यांना बुद्धी देव. पवार पुढे याच शिंदेच्या टीकेला उत्तर देत म्हणाले, महादेवाने आम्हाला बुद्धी दिली आहे, तिचा वापर करून आम्ही हा भ्रष्टाचार बाहेर काढलाय. आम्हाला देवेंद्र फडणवीस देखील म्हणाले पुरावे सादर करा. आम्ही आता 12,000 पानांचे बॅग भरून पुरावे जे आहेत ते आणलेत.
तुम्हाला देण्यासाठी. आता हे पुरावे सादर करताना रोहित पवार म्हणाले, नवी मुंबईतील बिवलकर कुटुंबियांचा 1992 साली 12% जमिनीसाठी अर्ज आला होता. त्यावेळी हा अर्ज फेटाळण्यात आला, म्हणजे 1992ला जो अर्ज आलेला तो फेटाळण्यात आला. दुसऱ्यांदा त्यांनी 1995 साली अर्ज केला, तो देखील फेटाळण्यात आला. बिवलकर हे अब्सेंटी लँडलॉर्ड आहेत, त्यामुळे त्यांना 12.5% योजनेचा लाभ देता येणार नाही, ही सिडकोची स्पष्ट भूमिका होती. हीच भूमिका सिडकोने घेतली आणि नगर विकासाला पाठवून दिली. 1 मार्च 2025 रोजी नगर विकास विभागाने बिवलकर यांना जमीन देण्याचे निर्देश दिले. या पत्रात ज्या मुद्द्यांचा उल्लेख करण्यात आला होता, खरे तर ते मुद्दे बिवलकर यांच्या विरोधातील होते, मात्र तरी देखील जमीन वाटप करण्यात आली. आता बिवलकर यांना जमीन देता येत नाही हे सिडकोचे MD Vijay single यांना लक्षात आले, म्हणून त्यांनी सरकारला चेअरमन नेमा असं देखील सांगितलं. त्यानुसार संजय शिरसाट यांना सिडकोचे चेअरमन पद एक जे आहे ते देण्यात आलं आणि त्यांनी बिवलकर यांना जमीन दिली असे रोहित पवारांनी म्हटलंय. म्हणजे शिरसाटांनी नंतर चेअरमन पद आल्यावरती बिवलकर यांना जमीन दिली असे आरोप जे आहेत ते रोहित पवार यांच्याकडून आता करण्यात आले. इन शॉर्ट काय, जे कायद्याने देता येत नव्हतं तीच जमीन त्यांना मिळाली असं रोहित पवारांचं म्हणणं होतं. पुढे रोहित पवार म्हणाले, 48 तासात 30 ते 32 टेबलवरून ही जी फाईल आहे ती पुढे गेली आणि तत्काळ 5,000 कोटी रुपयांचे भूखंड वाटप करण्यात आले. 12.5% जमीन वाटप वर्षानुवर्षे होत नाही, मग बिवलकर कुटुंबाची फाईल एवढ्या वायुवेगाने पुढे कशी सरकली? ट्रकभर पुरावे नाही आहेत, हे गाडी भरून देखील पुरावे नाही आहेत, मात्र बॅग भरून 12,000 पानांचे हे पुरावे आहेत जे आम्ही सादर करत आहोत असं म्हणत आता शिरसाट यांना तत्काळ पदावरून बाजूला करा अशी मागणी जी आहे ती रोहित पवार यांनी केली आहे. पुढे रोहित पवारांनी काही प्रश्न देखील उपस्थित केलेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना रोहित पवार विचारतात, सर्वोच्च न्यायालयात प्रकरण सुरू असताना बिवलकर यांना जमीन कशी काय दिली? हे कोर्टाच्या आदेशाचे उल्लंघन आहे असे वाटत नाही का? जी 5,000 कोटी रुपयांची जमीन दिली आहे ती जमीन बिवलकर यांनी बिल्डरांना आता विकली आहे. आता ही जमीन अडचणीत येणार आहे, त्या लोकांचे पुढे काय होणार आहात? म्हणजे ही जी जमीन आहे जी बिल्डरांना गेली आहे ती आता तुम्ही परत माघार घेणार आहात का, माघारी घेणार का, असा सवाल जो आहे तो पवारांनी उपस्थित केलाय. आता रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केलेल्या आरोपांवरती मंत्री संजय शिरसाट हे काय उत्तर देतात हे देखील पाहण्यासारखं ठरणार आहे. संजय शिरसाट मुंबईतील या जमीन प्रकरणात अडचणीत सापडल्याचे सध्या चित्र बघायला मिळतंय. छत्रपती संभाजीनगरमधील हॉटेलच्या लिलावावरून देखील त्यांच्यावर गंभीर आरोप झाले होते. त्यामध्ये थेट त्यांच्या मुलाचं नाव आलं होतं. संजय शिरसाट यांनी त्यांच्यावर होणाऱ्या आरोपांना नेहमीच थेटपणे उत्तर दिलेलं आहे. त्यांनी देखील कित्येक वेळा पत्रकार परिषद घेतलेली आहे. आता विरोधकांच्या या प्रश्नांवर शिरसाट काय म्हणतायत हे बघण्यासारखं असेल. तुम्हाला या प्रकरणाबाबत काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि हे कथित घोटाळ्याचे जे आरोप झालेत त्यामुळे शिरसाटांच्या मंत्रिपदावरती टाळा लावणार का, हा प्रश्नावरती तुम्हाला काय उत्तर वाटतंय तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि असेच घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.